बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
या ठिकाणी विधान परिषदेचे माजी आमदार आदरणीय राजनजी तेली साहेब यांनी आपल्या शिवसेना पक्षामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये दसरा मेळावा मुंबई येथे प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी राणेसाहेब पण आहेत, त्यांनी पण त्यांना पाठिंबा दिला, दीपकभाईंनी पाठिंबा दिला, सर्व जिल्ह्यातील पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि ते आज पुन्हा स्वगृही आलेले आहेत. आम्ही या ठिकाणी आपल्या सर्व तालुक्याच्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने, पदाधिकाऱ्यांच्या वतीने स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीला आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करून मी माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी आता आपल्या जिल्हा प्रमुख आदरणीय संजू परब साहेब आपल्याला मार्ग.
पण कट्टर कार्यकर्ता कसा असावा लागतो, जो पैशाने विकला जात नाही, फक्त काम म्हणजे काम करतो, असा कार्यकर्ता म्हणजे शिवसेनेचा कार्यकर्ता. आणि मी जे 8-10 महिन्यात अनुभवलं ते मला हेच दिसलं, इथं बाकी काय लागत नाही, इथं फक्त निष्ठा लागते. हे जमलेले सगळे शिवसैनिक हे निष्ठावंत आहेत आणि त्यांना आपल्याला सर्वांनाच जे व्यासपीठावर बसलेत त्यांना सर्वांनाच या शिवसैनिकांना न्याय द्यायचा आहे, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं आहे, त्यांच्या अडीअडचणींना आपल्याला उपयोगी पडायचं आहे. आणि निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की सन्माननीय आमचे दीपकजी केसरकर साहेब असतील, निलेशजी राणे साहेब असतील, आज नुकतेच प्रभू राजन तेलीजी असतील, स्वतः मी असेल, लोबो मॅडम असतील, रवी साहेब असतील, गीता कविटकर मॅडम असतील, आम्ही सर्वजण तुमच्या प्रत्येक सुखदुःखात आम्ही निश्चितपणे सहभागी होऊ या ठिकाणी मी नमूद करतो. आता पक्षप्रवेश साहेबांचा झालेला आहे, त्यांची सुद्धा मदत आपल्याला इथं लागेल, ती सुद्धा आपल्याला ते निश्चितपणे मदत करतील. सन्माननीय केसरकर साहेब आता जेव्हा येतील तेव्हा आम्ही निश्चितपणे प्रभाग वाईज, जिल्हा परिषद वाईज निश्चितपणे आम्ही बैठका घेऊ. त्या बैठकीमध्ये जे काय असेल ते ठरवू. वरिष्ठांचा जो निर्णय असेल, कुठचाही निर्णय असो, जो वरिष्ठांचा निर्णय असेल तो आम्हाला सर्वांना मान्य करावा लागेल. साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, जो तुम्ही निर्णय द्याल ते केसरकर निर्णय देतील तो आमच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी अंतिम असेल. तुमच्या शब्दाबाहेर केसरकर साहेब म्हणा, निलेश राणे साहेब म्हणा, सर्व जे तेली साहेब असतील, आपले सामंत साहेब असतील, उदय सामंत, हे जे काय ठरवतील पक्ष म्हणून आपल्याला मान्य करावं लागेल. मी का बोलतो, कारण आता 1-1.5 महिन्यावर येऊन निवडणुका ठेपलेल्या आहेत, कोणाच्या मनात संभ्रम नको, जे आपल्याला नेते सांगतील तेच आपल्याला केलं पाहिजे. आणि आमचे साहेब निलेश साहेब तुम्हाला सांगतो, झालं तरी वा वा, नाही झाले तरी वा वा, आम्ही तयारी आहोत, आम्हाला काय फरक पडत नाही. या दृष्टी हा त्याच्यामुळे आम्ही सक्षम आहोत. आमच्या मागे सन्माननीय दीपकजी केसरकर आहेत, सन्माननीय निलेशजी राणे साहेब आहेत, तेली साहेब आहेत, उदय सामंत आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्याच्यामुळे आम्हाला शिवसेनेला कुठचीही तऱ्हेची कमी पडणार नाही, कुणालाही भीती बाळगण्याची कारण नाही. आपण लढवय्ये आहोत. आपल्याला येणाऱ्या काळात, येणाऱ्या 1-1.5 महिन्याच्या इलेक्शनमध्ये आपल्याला लढलं पाहिजे आणि आपल्याला लढून जिंकण्यासाठी लढायचं आहे, एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि राजन तेली साहेब एक जिल्हा प्रमुख म्हणून तुमचं हृदयापासून मनापासून मी इथं तुमचं स्वागत करतो. तुमच्या भविष्याच्या वाटचालीस आमच्या मतदारसंघाकडनं तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो.
करतो. कमीत कमी वेळेमध्ये जसं संजू बोलला, आपण एवढी मोठी उपस्थिती दर्शवली, खरोखरच तुमचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे. काल तेली साहेबांचं आणि सन्मान्य केसरकर साहेबांची भेट झाली. भेटीमध्ये जवळपास तासभर त्यांनी जिल्ह्याच्या विकासाबद्दल, जिल्ह्याच्या पुढच्या राजकीय परिस्थितीबद्दल चर्चा केली. मीही सन्मान्य केसरकर साहेबांबरोबर चर्चा केली, कारण का दसरा मेळाव्याच्या स्टेजवर मी आणि केसरकर साहेब बाजूबाजूलाच बसलो होतो, म्हणून राजकीय परिस्थिती ही झपाट्याने रोज बदलते जिल्ह्यामध्ये. शिवसेनेमध्ये येणाऱ्यांची संख्या ही आपल्याला माहिती आहे दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. सन्मान्य केसरकर साहेबांचं काम, सन्मान्य शिंदे साहेबांचं काम, आम्ही कुडाळ, मालवण, कणकवलीमध्ये विकास कामाच्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये घर करायचा आम्ही जो प्रयत्न केला, त्याचं कुठे ना कुठेतरी रूपांतर आपल्या या सगळ्या प्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये होतोय. या गोष्टी जरी समाधानकारक असल्या तरी लढाई मोठी आहे, अजून भरपूर काम करायचं. सन्मान्य तेली साहेब आमच्याकडे आल्यानंतर आमची ताकद निश्चित पद्धतीने वाढली. त्यांचा अनुभव, आणि मला तुम्हाला हे सगळ्यांना सांगावं लागेल की राणे साहेब, माझी जेव्हा राजकारणात एंट्री झाली, राणे साहेबांनी सांगितलं तेली साहेबांना की राजन, निलेशला मी तुझ्याकडे देतोय, इथून पुढे जे काय असेल ते तू बघायचं. म्हणजे त्यांचं ते अरेतुरे असल्यामुळे मी तुम्हाला वर्ड टू वर्ड तसं सांगितलं. आणि तेली साहेबांमुळे या जिल्ह्यातले जवळपास 900 गावं मी बघू शकलो, पायपीट पायाने बघू शकलो, चालून बघू शकलो, लोकांच्या तळागाळापर्यंत राहतात कसे, कोकण काय, तेव्हापर्यंत निवडणूक लढवली नव्हती. आणि या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामध्ये मुळे वयाच्या 28व्या वर्षी मी खासदार झालो. हे तुमच्या सगळ्यांचे उपकार. आणि तेली साहेबांनी जी रणनीती तेव्हा आखली होती की, कारण का साहेब तेव्हा महाराष्ट्राचं राजकारण करायचे, तेव्हा कॅबिनेट मंत्री होते, आणि जिल्हा सांभाळायचं काम ह्या सगळ्या मंडळींकडे होतं. तेव्हापासून ते आतापर्यंत तेली साहेब कुठे जरी असले तरी आमचे संबंध पक्षामध्ये आम्ही कधी तडजोड केली नाही. त्यांनी ज्या पक्षात ते राहिले तिकडे त्यांनी कधी तडजोड केली नाही. आम्ही ज्या पक्षात राहिलो आम्ही तडजोड केली नाही. पण नातं आम्ही कधी तुटू दिलं नाही. किती जरी ताणलं तरी नातं कधी तुटू दिलं नाही. त्यांच्या स्वभावाचा, त्यांच्या अनुभवाचा, प्रशासनामध्ये त्यांचा जो अनुभव आहे, जे त्यांचा एक्सपिरियन्स आहे, दळवी साहेब जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं टॉप 5 नावं जर तुम्ही काढाल त्याच्यामध्ये एक राजन तेली साहेबांचं नाव लागेल. एवढा प्रशासनाचा अनुभव त्यांना आहे. आमदारकी बघितलेली आहे, निवडणुका लढवलेल्या आहेत. म्हणजे खारेपाटणच्या टोकापासून ते बांद्याच्या टोकापर्यंत असं एकही गाव नसेल जिथे तेली साहेब स्वतः पायाने फिरले नसतील. माणूस प्रत्येक गावाचं राजकारण वेगळं हे आपल्याला माहिती आहे. प्रत्येक गावामध्ये गटबाजी असते. कुठल्या गटाचा आणि कुठल्या माणसाचा फायदा काय तोटा काय हे तोंडपाठ असणारे व्यक्ती म्हणजे राजन तेली साहेब. हे मी जवळून त्यांना बघितलेलं आहे. आणि म्हणून अशी व्यक्ती आपल्याकडे आल्यानंतर संजू परब साहेब निश्चित आपल्याला फायदा होणार हे मनामध्ये शंका बाळगायचं कारणच नाही. आणि फक्त तेली साहेबांना आम्ही सांगितलं की आता खारेपाटणपासून माझ्या मतदारसंघापासून सगळीकडे आम्हाला तुम्हाला तुमची गरज आहे आणि शिंदे साहेब तुम्हाला एक मानाचं पद देणारच आहेत. केसरकर साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्हाला तेली साहेबांची किती गरज आहे, येणाऱ्या निवडणुका या किती महत्त्वाच्या आहेत, आपल्यासाठी सर्वात मोठी टेस्ट आहे, लक्षात ठेवा. तेली साहेबांचा अनुभव, त्यांचा एक्सपिरियन्स, त्यांचं सगळं प्रशासनाचं नॉलेज, त्यांचं राजकीय नॉलेज हे आपल्याला या निवडणुकीत वापरून घ्यायचं. आपण ह्या सत्तेतला पक्ष जरी असलो तरी प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याची संधी आहे आणि तसंच प्रत्येक पक्षाने ते करावं. प्रत्येक पक्ष करतो. माझ्या मतदारसंघातही प्रयत्न होतो, वेगवेगळ्या पक्षांचा प्रयत्न होतो पक्ष वाढवण्यासाठी, कणकवलीतही होतो. कुठल्याही पक्षामध्ये तुम्ही पक्ष वाढू नका असं कुठेच लिहिलेलं नाही, पण तुमच्या पक्षवाढीमुळे मित्र पक्षाला त्रास होऊ नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. केसरकर साहेबांचं पण तेच मत आहे, आमचंही तेच मत आहे. म्हणून संजू परब, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आपण आपली रेष मोठी करायची. कुठल्या शर्यतीमध्ये कोण पळतोय, घोडा असतो ना तो त्या ह्याच्यामध्ये असतो, त्याला माहित नसतं आजूबाजूला किती घोडे पळत आहेत. मला रेस जिंकायची आहे आणि म्हणून मी रेस पळणार आणि ती जिंकणार, अशी मानसिकता जर आपण ठेवली तर 100% विजय आपला आहे. लोक आपल्याला आशेने बघतायत, आपल्याला आशेने बघतायत आपल्या शिवसेनेकडे. मी मागच्या वेळेला कुडाळमध्ये पण बोललो, मॅडम मागच्या 8-10 महिन्यामध्ये मी मोठेपणा सांगत नाही, पण उबाठाची जवळपास 11 ते 12 हजार लोक आम्ही प्रवेश करून घेतले. आम्ही काही जबरदस्ती केली नाही.
संजू परब आम्ही जबरदस्ती केली नाही, त्यांना विश्वास वाटला. तसं गावागावात विश्वास हा केसरकर साहेबांवर आहे. त्यांना फक्त टच करायची गरज आहे. तुमच्या गरजा काय? अनेक लोक गेलेले नाहीयेत. आपल्याला काय वाटतं ही वाडी उबाठाची आहे, असं नसतं. कुठलीच वाडी कोणाची नसते. तिकडे बसलं, त्यांना विचारलं की तुम्हाला बाबा काय पाहिजे, काकी तुला काय पाहिजे, आजी तुला काय पाहिजे, हे जेव्हा आपल्याला कळतं ना आणि जेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू येतात, आपण ते जर पोचू शकलो दळवी साहेब तर 100% ही लोक आपल्याकडे वळतात. आणि म्हणून हे 10 महिने, मागचे 10 महिने जे आम्ही करू शकलो, जर माझ्यासारखा एक लहान कार्यकर्ता करू शकतो तर आपण कोणीही करू शकतो. आपण तर तळागाळात फिरणारी लोक आहोत. केसरकर साहेबांचा एक्सपिरियन्स, केसरकर साहेबांचं काम, तुम्ही ग्रामीण भागात ते सावंतवाडी मतदारसंघामधले रस्ते बघा, असे रस्ते जिल्ह्यामध्ये कुठे नसतील असे सावंतवाडी मतदारसंघामध्ये आहे. एखादा कुठला रस्ता कुठला खड्डा मिळेल तर मिळेल, पण असे रस्ते नाही. आम्ही ह्या सावंतवाडीचं उदाहरण आम्ही कुडाळात देतो की जाऊन बघा सावंतवाडीमध्ये रस्ते, हा चांगल्या आमदाराचा फरक असतो, हा एक्सपिरियन्सचा फरक असतो. आणि हे सगळं आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तिकिटाचं तुम्ही काळजी करू नका. जिल्ह्यामध्ये तो निर्णयच होणार नाही. काय तेली साहेब, जिल्ह्यामध्ये निर्णयच होणार नाही. जो होणार आहे तो वरिष्ठ पातळीवर होणार आहे. शिंदे साहेब बघून घेतील, आपले नेते बघून घेतील. आपण सीट मागण्यासाठी तिकडे आपल्या पक्षाचं वातावरण पोषक आहे का, ते पोषक करण्यासाठी आपल्याला हे उरलेले दिवस वापरायचे आहेत. ही सीट मागायची ती आम्ही का मागावी नेत्यांकडे, ह्याचं कारण तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे. ह्याचं कारण तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे. केसरकर साहेबांना सांगा, ते भाषण चालू असताना नाही तो कोणा कदाचित त्यांचाच तर नाही ना फोन. तर पोषक वातावरण तयार करण्यासाठी संजीव परब आमच्याकडे एवढे दिवस शिल्लक आहेत. तेली साहेबांना या सगळ्या विषयाचं नॉलेज आहे, ते काल सविस्तरपणे केसरकर साहेबांशी बोलले. आम्हाला कुडाळ मालवणसाठी, कणकवलीसाठी तेली साहेब पाहिजे. तर म्हणून येणारं जी काय निवडणूक आहे, हे वेळ आपण वेळेचं नियोजन करा, रोजचे दौरे सुरू करा. हे काय वेगळं सांगायची गरज नाही. तुम्ही प्रत्येकाने निवडणूक लढवलेली आहे, प्रत्येकाला संधी मिळेल, हे आपण बघू वरच्या स्तरावर काय ठरतंय ते. पण पक्ष, जसं आपण नेहमी म्हणतो ना भाषणामध्ये, बाळासाहेबांनी आपल्याला सर्वात मोठं पद कुठलं दिलंय? आपल्याला शिवसैनिक केलंय. हे पद आपल्याकडून कोणच काढून घेऊ शकत नाही. जो रस्त्यावरून जातो, जो रस्त्यावरून सगळं काय बघत असतो ना, त्याच्यासाठी शिवसैनिक मोठा असतो, वेगळं काय पद लागत नसतं त्याला. आणि म्हणून बाळासाहेबांनी जे आपल्यासाठी दिलं, धनुष्यबाणावर आम्ही लढलो, जे राणे साहेबांनी सुरुवात केली धनुष्यबाण 1990 साली, नियतीने काय ठरवलं माहित नाही, निलेश राणेच्या दुसऱ्या इनिंगची सुरुवात पण धनुष्यबाणावरून झाली. हे आपल्याला शिंदे साहेबांनी, आणि शिंदे साहेबांचं नाव मी तुम्हाला सांगतो, तळागाळापर्यंत शिंदे साहेबांचं नाव आहे. लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांच्या योजना असतील, ह्या सगळ्या योजना त्यांच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये जे तळागाळापर्यंत गेल्या तेवढ्याच आपल्याला लोकांना सांगायचे. अहो किती फायदा करून दिला, सगळंच का आज मी सांगणार नाही. टप्प्याटप्प्याने जेव्हा निवडणुकीचं आपल्याला हे होईल, नियोजन होईल, तेव्हा मी आपल्याबरोबर आपल्यासोबत राहीनच. आणि हे शिवसेना एक कुटुंब आहे, लक्षात ठेवा. इथे काय कोणाला, जसं संजू बोलला ते खरं आहे, इथे कोण पदासाठी हपापलेलं नाही, कोण पैशासाठी हपापलेलं नाही, काय मिळेल म्हणून काय हपापलेलं नाही. इथे शिवसेना म्हणून सगळे एकत्र आलेले आहेत आणि कुटुंब म्हणून सगळे एकत्र आलेले आहेत. ह्याला दृष्ट लागू नये, हे असंच राहावं आणि आपला पक्ष वाढतच राहावा. तेली साहेबांसारखी लोक आपल्या पक्षामध्ये येतच राहावी आणि तेली साहेबांना आपल्या पक्षामध्ये आल्यानंतर माझी चूक झाली असं कधीच आम्ही वाटू देणार नाही, ही भावना घेऊन तेली साहेब या कार्यालयातून बाहेर जातील आणि पुढच्या दौऱ्यासाठी आम्ही पुढे निघू. एवढं आज या निमित्ताने सांगतो. कमीत कमी वेळेमध्ये आपण सगळीकडे जमलात, मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
सुरुवातीलाच मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देईन. दसऱ्याच्या मेळाव्यात मला त्यांनी प्रवेश दिला, काम करायची एक चांगली संधी दिली, म्हणून शिंदे साहेबांना देताना त्याच्याबरोबर निलेश राणे साहेब असतील, उदय सामंत साहेब असतील, केसरकर साहेब असतील, सगळीच आमची जुनी मंडळी सहकारी आहेत, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आज खरं म्हणजे हे निवडणुका तर आता ज्या आहेत ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि शेवटी ह्या आपण सर्वजण गेली 5 वर्ष, एकतर प्रशासक काही ठिकाणी 3 वर्ष आहेत, जिल्हा परिषदेचा 5 वर्ष पूर्ण होत आली आणि म्हणून कार्यकर्त्यांनी नव्याने ही आता संधी या ठिकाणी मिळणार आहे. आता युती होईल न होईल हा निर्णय आमचा नाही, आपण विचार नाही करायचा. जसं निलेश राणे साहेब बोलले त्याप्रमाणे आपण खाली तळागाळात जाऊन काम करायचं, आपली तयारी करायची आहे. त्यांनी सांगितलं बा लाईन आपली रेषा वाढवायची आहे, त्या पद्धतीने खारेपाटणपासून अगदी दोडामार्गच्या शेवटच्या आईच्या गावापर्यंत आपण शेवटपर्यंत हे प्रयत्न सगळ्यांनी करायला पाहिजे. आज दिवस फार कमी आहे. उद्या सकाळी समजा निवडणुका जाहीर झाल्या आणि मग सीट कुठल्या, काय कुठल्या, आताही कुठल्या द्यायच्या, कुठल्या आपण लढवायच्या, हे नाही, हे आत्तापासून आपला अभ्यास पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. काल मी दीपकभाईंना भेटलो, त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली आणि जर दीपकभाईंनी मी इकडे एकत्र आम्ही दोघांनी मिळून काम केलं, संजीव परब, पोषक दळवी, लोबो मॅडम, सगळी जुने जाणती मंडळी आहेत, तर आज तुम्हाला सांगतो युती झाली तरी 100%, युती नाही झाली तरी आपण 100% रिझल्ट लावू शकतो, एवढी परिस्थिती आपल्या या ठिकाणी आहे. आणि नगरपालिकेमध्ये पण परिस्थिती आहे. मी काल भाईंना सांगितलं की उद्या या शहरामध्ये काय जे वातावरण आहे हे माझ्यापेक्षा तुम्हालाही माहिती आहे, त्याच्यामुळे इथं करू शकतो, परंतु आपण ह्याच्यावर बोलण्याचा अधिकार आज आम्हाला नाही, ही वरिष्ठ मंडळी ठरवते. पण शेवटी ते ठरवताना आपले जे कार्यकर्ते त्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही पण भूमिका आपल्या ठिकाणी आहे. दुसरं राहिलं विकासाचे प्रश्न आहेत.
दीपक भाई इकडे करतायत, आपण खासदार आमच्या राणे साहेबांकडून पैसे घेतोय, आम्ही वेगळ्या थरावर ज्याही चर्चा झाली ते एकनाथ शिंदे साहेबांनी पण सांगितलं. कारण मला अनुभव आहे की मी जरी माजी होतो तरी मला त्यावेळच्या वेगळ्या मंत्र्यांनी, म्हणजे शेवटी आचारसंहिता लागणार मला मी आता येतानाच सांगत होतो निलेश राणे साहेबांना, 38 कोटी रुपये मला मुख्यमंत्री सडकमधून दिले, 25-15 मधून मला नेहमीच पैसे द्यायचे. आज जर आम्ही सगळे एकत्र मिळून एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो तर ज्या ज्या भागात कमी पैसे पडतात, कणकवलीला आपल्याला कमी द्यायला पैसे पडतात, जिथं कमी पडतात तिथं आपण पैसे वेगळ्या माध्यमातून विकास निधी आपण देऊ शकतो. एवढी आपण या सगळ्यांनी एकत्र देण्याची ताकद आपण या ठिकाणी काम करू शकतो. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती की मी जास्तीत जास्त वेळ, आणि आपल्याला माझा फिरण्याचा स्टॅमिना माहिती आहे, लोबो मॅडम आज या वयात ज्या पद्धतीने फिरतात, अशोक दळवी साहेब फिरतात, संजू तर आमचा सहकारीच आहे पहिल्यापासून, त्यामुळे ही सगळी जी मंडळी फिरतात, आपण जर सगळ्यांनी ठरवलं आणि फक्त आपल्याला काही मायक्रो प्लॅनिंग करावे लागतील, बूथ बांधावे लागतील, बूथची आपण त्या ठिकाणची आपली यंत्रणा चांगली जागी करावी लागेल, हे सगळं जर आपण व्यवस्थितरित्या केलं तर मी सांगतो आपला जर अभ्यास झाला तर आम्ही जे पूर्वी म्हणजे राणे साहेबांना आम्ही त्यावेळी सांगायचो किती मतांना आपली सीट येणार, विधानसभा किती मतांना येणार, ह्या सीट त्यावेळी काही जिल्हा परिषद किती लढणार, किती आम्ही काढणार, म्हणजे आम्ही त्यावेळी सिंगल लढत असताना 41 41 जिल्हा परिषद सीट काढल्याच राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली. त्यामुळे निवडणुका फार वेळ नाही, निवडणुकासाठी सगळा विश्वास हा शेवटी कार्यकर्त्यांमध्ये विश्वास पाहिजे आणि कार्यकर्त्यांमधून आपण हे सगळं निर्माण करू शकतो. मी आज जास्त काय बोलणार नाही, फक्त एवढंच सांगेन की कोणी मनात किंतु परंतु कोणी ठेवू नका. की दळवी साहेब, माझा स्वभाव असा आहे की जिथं जाईन तिथं प्रामाणिक 100% काम करायचं. मी काल भाईना सांगितलं उमेदवार तुम्ही ठरवायचे, म्हणजे आपण सगळेजण मिळून ठरवू. माझा उमेदवार वैयक्तिक कोण नाही, माझा उमेदवार जो पार्टीचा उमेदवार असेल तो माझा उमेदवार, त्याच्यासाठी लागणारे सगळं सहकार्य, सगळी मदत, दिवस रात्र मेहनत करण्याची ताकद माझी या ठिकाणी आहे. मी शिंदे साहेबांना पण सांगितलं, शिंदे साहेबांनी सुरुवातीलाच सांगितलं या सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला जिल्हा परिषद काढायची आहे, आपले सगळे नगरपालिका आपल्याला काढायचे आहेत. जे शिवसेना प्रमुखांच्या काळात जसं हा बालेकिल्ला आज शिवसेनेचा होता त्याप्रमाणे आपल्याला पुन्हा एकदा करायचा आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून येणारे प्रवेशांची तर एवढी लाईन आहे. मी काल भाईंना सांगितलं कोणाकोणाची यादी आहे, फक्त तुम्ही म्हटलं वेळ द्या, आपण एकत्रितरित्या फिरूया, एकत्रितरित्या प्रवेश घेऊया. ते जर झालं तर अजून वातावरण बदलत बदलत जाऊन जे काटावर लोक आहेत, जे वाट बघतायत, ते आपल्याकडे निश्चितपणे या ठिकाणी येतील. आणि म्हणून आपण कुठल्याही प्रकारची काळजी करू नका, आपण सगळ्यांनी मेहनत करा. फक्त एकच माझी विनंती या माध्यमातून राहील की नाहीतर बाबा आम्ही एवढे सगळे आता ते एकत्र आलो, आता निवडणुका आपण घरात बसून, कुठल्याही निवडणुका घरात बसून होत नाहीत.
मी जिल्हा परिषद एक मताने हरलो, चिटीवर हरलो, चिटीवर. शिवराम भाऊ जाधव इतकं आयुष्यभर त्यांनी ह्या बँकेसाठी काम केलं, ते चिटीवर निवडून आले, चिटीवर. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. म्हणजे जिल्हा परिषद सांगितलं, जिल्हा बँकेचं सांगितलं, त्यामुळे एका एका मताला पण किंमत आहे. आणि म्हणून सगळ्यांनी आत्तापासून मेहनत, आपला आपला जो वार्ड असेल, आपली आपली जिल्हा परिषद असेल, आपली आपली पंचायत समिती असेल, तिकडे उद्या काय युती होणार, उमेदवार कोण ठरणार ते वरचे नेते ठरवतील. पण आज आपण शिवसेना म्हणून खाली तळागाळातली बांधणी आपण या ठिकाणी करायला पाहिजे, आपण त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायला पाहिजे. आणि ते जर आपण केला तर मी 100% रिझल्ट जसा आदरणीय शिंदे साहेबांनी सांगितलं तसा रिझल्ट आपण या ठिकाणी देऊ शकतो. शिंदे साहेब पण लवकरच आपल्या जिल्ह्यात या ठिकाणी येतील, अधिकृत आपल्या या ठिकाणी येतील. त्याच्यापूर्वी आपल्याला सगळ्यांना एकच काम आहे की सगळ्या ठिकाणी फिरून ही जी संघटना आहे ती मजबूत आपण सगळ्यांनी करूया आणि सगळ्यांनी हातात हात घालून काम करूया एवढी विनंती करतो. आपण सर्वांनी माझं या ठिकाणी जे स्वागत केलात, मी मनापासून हृदयापासून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.